आळंदी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा साडेसातशे वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त इंद्रायणी प्रदूषण विरहित राहावी यासाठी इंद्रायणी सेवा फाउंडेशनने ग्रीन आर्मी आणि मनसेच्या समवेत एकत्रितरित्या इंद्रायणीमधील विसर्जन केलेल्या गणेश मूर्त्या बाहेर काढून विघटन केंद्रामध्ये घेण्यासाठी प्रशासनाच्या वतीने गाडी येऊन घेऊन जाणार. त्यानिमित्त आज या ठिकाणी पर्यावरणपूरक इंद्रायणी बचाव समिती सदस्य ग्रीन आर्मीचे अध्यक्ष प्रशांत राऊळ, इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल शिंदे तसेच मनसेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने इंद्रायणी प्रदूषण विरहित राहण्यासाठी एक प्रयास, उगम ते संगमापर्यंत प्रत्येक ठिकाणी अशा कार्यास सुरुवात व्हावी अशी एक अपेक्षा. आपली इंद्रायणी आहे तिला वाचवणे आपले सार्वत्रिक सर्वांचे कार्य आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशे वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त चला एक पाऊल इंद्रायणी स्वच्छतेकडे.
नदीच्या मागील परिसरात जे काही इंद्रायणी नदीपात्रात जे काही आपण आपल्या परिसरातील लोकांनीच जे काही गणपती बाप्पाला इथं विसर्जन केलं तर ते इथून पुढल्या काळात आपल्या सर्व सोसायटीतील किंवा सर्व ग्रामस्थ रहिवासी येथील लोकांनी नोंद घ्यावी की आपल्याला गणपती बाप्पाला अशा प्रकारे आपण नदीपात्रात विसर्जन करून नदीचं जे काय आपण नदीला आई मानतो त्या आईचं पावित्र्य भंग करू नका. कारण का की आज कारण इंद्रायणी नदी अशी बी अस्वच्छ होत आहे आणि तिला स्वच्छ करण्याची गरज आहे. जर हे आपली आईच आई जर आजारी असेल तर त्याच्यात आपण तिला काय करतो, आपण तिला स्वच्छ क्लीन तिला आपण पुन पुनर्जीवित करायचा प्रयत्न करतो. जर आपण अशा प्रकारे जर गणपतीचं विसर्जन निर्मल्य जर नदीपात्रात टाकलं तर आपल्या एक प्रकारे आईच आहे की तिचं आपण पावित्र्य भंग करीत आहे. तर माझी सर्व सोसायटी धारक असू द्या सर्वांना विनंती आहे कळकळीची की इथून पुढं तुम्ही कृपया जे काही महानगरपालिकेचे नॉर्म्स आहेत, जे काही मूर्ती संकलन केंद्र आहे तिथं आपण मूर्ती दान करावी आणि आपल्या पर्यावरणाला एक नवीन चालना द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.